अरे काय बा, तोंडी घास येऊन आणि जळून गेलं. काय परमेश्वरानं केलं बा असं? हं? जनावराचा चारा केला तर त्याला पाणी नाही, पूर्ण जळून गेलं डायरेक्ट. हां, काय कसं जागावं शेतकऱ्यांना? हं, लय अवघड झालं, लय अवघड. ह्याला आता काय करावं बा? हं? चारासुद्धा हातात यायला उपटायला बा, काय अवस्था झाली याची. हां, आता लोकांनी काही काही नाही आणले शेजारच्या ना भाऊ बांधायना पाणी गंगावरून, पण आता आपल्यासारख्याची परिस्थिती नाही आणायची 10-12 लाख रुपये खर्च करून. हां, काय करणार आहे आता? पण लोकांची पाय ना किती हिरवगार दिसतंय, त्यांची मजा आहे भाऊ. पण आता आपल्यालाच खाली पाहायचं काम झालं ना, काय करणार आहे आता?
<coughs> अवघड आहे रे देवा. आईला 2 दिवस झाले, वाटतं राहावा 2 दिवस सासरवाडीला, पण गेले तमाशा निराळा. घरू घर पुढारी झालं, सारं गावही बिघडून गेलं. घरू घर पुढारी झालं, सारं गावही बिघडून गेलं. येती वर्षाला गावाची यात्रा, एका यात्रेला पुढारी 17, छाती काढून आयटीत चाल, घरू घर पुढारी झालं.
शेतकऱ्याचं जीवन आहे ना इतकं अवघड झालं ना, काही मापच नाही. हं? ते का भास्कर दाजी? काय भास्कर दाजी काय
राम राम.
का
काय झाले, काय चाललंय?
कुठे गेले ते?
आता हे दिसत नाही का?
म्हणजे
आयलंय ना मा सासरीची मला हीच खोड पटत नाही.
काय?
अहो शासन आता 12,000 रुपये अनुदान देतं ना.
हा मग
हां, मग एखाद्या येडवाकडे संडास बांधायचं ना.
आता सासरे तुमचे एवढे मोठे, त्याला कळत नाही का? हा काय आपण नाही सांगते बा, त्या माणसाचं आहे ना डोकं लय अवघड आहे.
सांगा ना तुम्ही, काहीतरी समजून सांगा त्यांना. बरं आता आमच्या घरी कसं आहे मुंबईला, असं जेवायचं ना असं बाथरूम, इकडं आलं का हीच गोष्ट मला पटत नाही.
हा हा ना, मग आता इकडे कुठे गेलते? इकडे चाऱ्यात गेलते का खाट्या वावरात?
गेलो होतो लांब, हे घरी नको देऊ फेकून इकडं.
हा का? घरी आता घरी का आले नाही काय तुम्ही? का हो दाजी, कधी आले?
हां, काल संध्याकाळी आलो ना, तुमची बहीण बी आली
काल संध्याकाळी आले का? म्हणजे पशा का पशा ताईला आणले का?
काल. इथून तर गेलो असं बांधा बांधणी.
अहो हा बघा, मला दिसली ती ड्रेस होती ती.
हा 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 मग
हा हाय ना, मला ओळखू सुद्धा नाही आली.
नाही का?
अहो तिला इकडे नाक पुसता येतो त्या पशीला.
अरे भाग्यवान आहे तुझी बहीण.
काय सांगा त्या पशीच.
हा
अहो इकडे रोज सारख्या लोळ्या चालायच्या आणि ती पहा आता काय ड्रेसवर याच्यावर.
आता पाहिलं ना नाक कसं आहे, चेहरा ए गुबगुबीत आहे.
हा लय भारी दादा, बरं आहे बरं आहे, तुमची पुण्य आहे तिला.
हा
बाईक काय
हा मग काय, नाही नाही ती भाग्यवान आहे.
तुमचं बरं आहे ना पण?
माझ्यासारखा नवरा भेटला ना तिचं भाग्य समजतो मी.
हा नाही नाही बरं, तुमचं बरं आहे ना दाजी?
एकदम टकाटक.
हा ना ते
हा सरकारी बाबू म्हणतात आम्हाला, म्हणजे सरकारचे जावई.
हा का? हा
आणि जावई म्हणलो किती लाड राहतात माहिती आहे ना, सरकार खूप लाड करतं आमचे.
नाही बरोबर आहे. पगार पाणी भरपूर असेल तुम्हाला?
एकदम 1 लाख रुपये महिना आहे आणि गाडी आहे आणि ऑफिसमध्ये आहे ना नुसती बेल जरी मारली ना चहा नाश्ता येतो.
हा अरे वा.
25-30 जण कामाला आहे माझ्या अंडर.
अरे वा, चांगलं आहे मग तुमचं.
कामं सांगून द्यायचे त्यांना फक्त, आपण AC मध्ये आरामशीर आहे.
बरं.
तुमचं काय चाललं साले?
तर आमच्याकडे काय चालणार आता तुम्ही पाहिलं नाही बा, हे पीक पाणी हाताशी येऊन पूर्ण जळून गेलं, पाणी नाही, काय करत्या,
नुसतं चिनचिन रान वाटतं हो.
लय अवघड परिस्थिती आमच्याकडं.
हां,
एकूण वारा सुटला तर इकडे अटकायला जागा नाही, काय सांगायचं.
त्याच्यामुळे आहे ना मी आता जातोय उद्याच.
हा ना, तुम्हाला करमत असेल इकडं.
हा. नाही ना, हे चिनचिन वाटतं नुसतं रान. अहो तुमची फशीताई आहे ना, तिनंच मला आग्रह केला, इकडे मैत्रिणीला भेटायचं आहे म्हणे.
हा. हा. हा.
काही एक मैत्रीण डिलिव्हरी झाली, तिचं बाळ पाहायला जाऊ म्हणे.
हा. अच्छा.
म्हणलं चाल भो, मग आलो तिला घेऊन.
हा काय?
हा.
नाही तुमची इच्छाच होत नाही बा इकडे यायची.
अहो ह्याच रान चिनचिन करतं, पण आता तुमच्या बहिणीची इच्छा पुरवणं माझं काम आहे. चाल म्हटलो.
हा नाही बरोबर. बरं तुम्हाला का रोज यायचं? एक दिवस यायचं आणि जायचं निघून, तुम्हाला काय करायचं?
हा हा. नाही नाही, आता 2 दिवस झाले.
पण आता कसं आम्हाला तर काय कुठं जाता येत नाही, आता आम्हाला हाय ते दिवस काढावंच लागणार आहे.
अहो या ना एक दिवस मुंबईला.
काय तो आमच्या तोंडाने म्हणलं हो.
अहो एक दिवस नाही, 8 दिवस या.
नाही हो, एक दिवस सर नाही होणार मुंबईमध्ये, एवढ्या एवढ्या खोल्या झोपायला तरी जागा राहील का तिसऱ्या माणसाला?
नाही अहो मुंबईला तुम्ही येऊन बघा, 7.5 कोटी रुपयाचा फ्लॅट आहे माझा.
हा. बरं तुमचा?
हा, तुम्हाला काय वाटलं?
मी म्हणलं काय झोपडपट्टीत राहते काय?
काय राव, तुमची बहीण घेऊन काय मी काय झोपडपट्टीत राहणार माणूस वाटलं का तुम्हाला?
पहा आता. नाही तुम्हाला लाख रुपये पगार आहे तेव्हा काय.
आणि मग हे बाय, एक दिवस एक दिवस म्हणतो, पण 4-5 दिवस का होईना, या तुम्ही.
हा बरोबर. हा. बरं बघता मग तुमच्या बहिणी विचारून.
या या.
जोडून येऊ का?
अहो या ना, 50 माणसं जरी आले ना माझ्याकडं तरी जागा कमी पडणार नाही.
हा. बरं येऊ येऊ.
आणि मला आनंद वाटेल ना, माझ्या सासूरवाडीचा साला आला, खूप मजा वाटते हो.
हा. नाही म्हणलं ये जोड, बरं बरं झालं तुम्ही आलो तर येऊनच जाईल.
हा या या, आता शेतामध्ये बी काही काम नाही राहिलं ना.
हा आता पाचशे ताईला घेऊन जाणार का?
हा हा मग
आईला पाचशे ताईची लय मजा जाईल, पण जाऊ द्या.
अहो मी सांगितलं ना, भाग्यवान आहे ती.
बाकी नाही बस.
या तुम्ही.
हा या.
येऊ का मग?
हा.
ठीक आहे.
ती बाटली घ्या ना तुमची.
नका हो दादा बरं बाटली.
सासरा सासरा बोलेल तुमचा.
तुम्ही सासऱ्याला सांगा, ते पाहुणे वैतागत होते म्हणा माझ्यासमोर.
हा का?
संडास बांधायला सांगा, तर मी पुढच्या वेळेस येईल राव, नाही तर फशीला बी सांगाल काय जायचं नाही.
हा.
अहो हागायची पंचायत होती ना माझी.
नाही बरोबर.
आता आम्हाला सवय कशी लागेल, ताबडतोब संडास आली, लघवी आली, पटकन दरवाजा खोलायचा, आरामशीर.
आतमध्ये जायचं, परत बाहेर यायचं.
हा, आणि मग या तुम्ही, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ते.
बरोबर. बरं बघू ना.
हां, आणि तेवढं संडास बांधायचं सांगा माझ्या सासऱ्याला.
सांगेल सांग.
मी जर बोललो ना तर मग त्यांना ते राग येईल, वाईट वाटेल.
राग येईल तुमचा, बरं या.
हां ठीक आहे.
काय बा आताची फशी ती, तिला 100 पुसता येत नव्हता. आणि पाय तो पाहुणा काय भेटला तिला नवरा, आणि काय ड्रेस आली, मला ओळख सुद्धा नाही आली. हां, आणि त्या पाहुण्याला लाख रुपये पगार आहे, 7.5 कोटीचा फ्लॅट घेतला आहे. हां, अरे काय मजा झाली या पैशाची. चला गाडचा आता आपण आहे ना, आपल्या शेतकऱ्याचं काय खरं नाही, हे असे पीक पाणी जळून जात्या. हां चल, ही बाई कोण बसले बा इकडे येऊन? इकडे तर काही कोणी दिसतही नाही, काही नाही, एकटी बाई बसेल आहे. हां चला जाऊन तरी विचारितो.
बाई काय उन्हाळा लागलाय डेंजर. घरात तर एक मिनटं सुद्धा बसवत नाही. इकडं मस्त आहे थोडं लिंबा खाली गार हवेशीर. काहीच काम करूशी वाटाना मळ्यामध्ये. म्हणून दे आता बसतेच घडीभर.
ओ बाई, कुठले आहे तुम्ही? हां, कुठले आहे तुम्ही?
मी इथलीच आहे.
हां, इथलेच आहे?
हां.
अहो पण इकडं कोणीच राहत नाही, काही नाही. हां, कोणाचा तपास नाही इकडं. हां, चितमाता पाखरू नाही आणि तुम्ही कुशाला एकट्या झाडाखाली बसल्या. हां,
तुम्हाला काय करायचंय हो?
अहो मला काही नाही करायचं, पण कसं आहे इकडं, कसं आहे उन्हाळा दिवस आहे, कडक ऊन पडलंय, एक तर वाघ सुटले इकडं.
हं.
हां, एकटं बाई माणूस आहे तुम्ही. हां, बरोबर आहे का?
हां हा, नाही तुमचे बरोबर आहे, पण लय ऊन आहे हो, त्याच्यामुळे बसले सावलीला घडीभर.
ब्याव नाही वाटत का तुम्हाला? हां, अहो पण मग घरी जायचं, तुमच्या तुमच्या घरी बसायचं. हां,
हा घरीच चालले होते.
एक तर कसं आहे, रानामध्ये कोणीच नाही, पहा ना तुम्ही, दिसतंय का तुम्हाला? सांगा बरं कोणी. हां, आम्ही इडलेच आहे ना.
तुम्ही कुठले?
का हो बाई, एक विचारू का?
हा विचारा ना.
अहो मला आहे ना थोडासा आवाज ओळखीचा वाटत आहे हो.
ओळखीचा
हा ना.
म्हणजे कस काय?
हा हा ना, ओळखीचा वाटत आहे हो तुमचा आवाज.
कस काय?
हां हा.
हा का? हं, हं.
हं?
ओळखीचा म्हणजे काय नेमकं?
कारण काय माहिती आहे का, माझ्या बायकोचा थोडासा आवाज आहे ना तुमच्या सारखाच येतोय.
हा तुमच्या बायकोचा माझ्यासारखाच आवाज आहे का?
हा. हो,
हा राहतो आवाज सारखा.
कंठ काही वेळेस सारखा राहू शकतो आहे ना.
हा हा.
का हो बाई, तुम्ही कुठं राहते?
मी
हां
मी लय लांब राहते.
हा का?
हम्म.
पण मी तुम्हाला ओळखलंच नाही हो.
हा का?
हा ना.
पण मी ओळखलं तुम्हाला.
तुम्ही ओळखलं मला?
हा.
कसं काय हो?
अहो मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखीते आणि तुम्ही मला ओळखते नाही म्हणजे विशेष गोष्ट आहे हो.
अहो खरंच नाही मी ओळखलं हो तुम्हाला.
नक्की?
हा ना, खरंच.
अहो पण मी तर चांगली ओळखते ना तुम्हाला.
आता तुम्ही ओळखीत असाल पण मी नाही ना ओळखीत तुम्हाला. हां, सांगा ना.
अहो
शांती तू आणि या ड्रेसवर? यो बाओ, अरे तुम्हाला ओळख सुद्धा याय ना.
नाही ओळखलं ना मला?
खरंच नाही ओळखलं.
मग मी तुम्हाला कधीच म्हणून राहिले का मी तुम्हाला ओळखलंय, मी तुम्हाला ओळखलंय.
अगं मी फक्त काय ओळखलं माहिती का, आवाज एक येतोय तुला, नाही का म्हटलं मा बायकोचा आवाज असाच आहे.
हं. हा अहो तुमचं लय चाललं होतं ना किती दिवसापासून.
हा,
शांते लय काय काय बाया ड्रेस घालत्या, तू बी ड्रेस घाल, मला तुला ड्रेसमध्ये पाहायचंय, निस्ती ती साडी नेसत राहती. हा
मग मी तुला म्हटलं होतं ना, मग आता तो ड्रेस घातला ना, पण तुला पाहायला आलो तर हा ड्रेस होता ना.
मग मी हा नव्हता, असे लय पडेल आहे माकडं.
हा का?
हा म्हणजे तो पाहायला आला तो का अजून राहिला का ड्रेस?
पण पायवर आता ड्रेस कशी दिसते?
चांगली दिसते का?
मग मला ड्रेसच आवडते खरी तू.
हा ना.
हा शांते तो आहे ना, पण मला हौसच पूर्ण केली बरं का ड्रेसमध्ये.
हा हा ना.
हा पण साडी जर घातली ना तो एकदम मस्त दिसत तू, वयस्कर बाई.
हा काय बोला त्या.
शपथ नाही तो माली ना खरंच हौसच केली.
मग आता आता तरुण दिसते का मी?
आता एकदम अशी दिसते का 16 वर्षाची पोर दिसती.
काय सांगत आहे?
शपथ खोट नाही बोलत. मला तू आता इतकी आवड राहील ना की तुला सांगतो शांती शपथ.
हा ना.
हा
अहो मा वय जास्त नाहीच आहे, पण काय आता लग्न झालं, मा बापाने लवकर लग्न केलं आणि मग लग्न झालं आता मला साडीच नेसायला लागती ना, मग
हा हा हा. नाही नाही, आता एवढं पुढे साड्या नाही घालायच्या, पण ड्रेसच राहायचं शेवटपर्यंत, म्हातारा वयपर्यंत तो ड्रेसवर राहायचं.
ड्रेसच घालू. आवडेल ना तुम्हाला? हा हा
अगं शांती, ती फशी नाही का?
हा
अगं ती फशी आता पाय ना ड्रेस इकडं गाव आली माहेरी, अशी भारी दिसते ना आता.
हा
मोकार वय आहे तिचं, तिचं नवरं ती येईल.
हा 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 मी पाहिली ना.
पाहिली का?
मग मग तिचं पाहिलं मी, मस्त ड्रेस ब्रेस घालेला होता तिने.
हा
मग मी म्हणले यांचं बी चालत आहे लय दिवसापासून, शांती तू ड्रेस घाल, शांती तू ड्रेस घाल. मग मी काय केलं, तो कपाटात एक ड्रेस मी आणला होता ना, तो घेतला घालून आणि आले मळ्यामध्ये.
हा हा ना.
म्हणले आता आपण काय करायचं, मस्त तोंड झाकायचं आणि बसून राहायचं.
हा
म्हणजे तुम्हाला आहे ना ते काय म्हणते, नाही नाही ते नाही का, सरप्राईज सरप्राईज.
ओळखू येते की नाही पाहायचं होतं. हा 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 काय अचानक दाखवलं होतं मला, पण मी इतकं खुश झालो ना तुला पाहून आता का तू शेवटपर्यंत या अशा ड्रेसवर राहील पाहिजे.
हा ते दिलं तुम्हाला मी, म्हणजे असं अचानक दाखवलं तुम्हाला. हम्म. हा ना.
तुला मी आता आहे ना 5-5 ड्रेस घेऊन टाकी तू डायरेक्ट.
हो नका बाई, मला नाही आवडत.
नाही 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 नाही, साडी अजिबात नाही. हाय त्या कपाटातली मी डायरेक्ट पेटवून देतो.
अय काय बोला ते तुम्ही?
नाही नाही, साडी घालायचीच नाही तुला आता सांगतो.
अहो मला नाही आवडत ड्रेस. हो.
नाही सांगितलं तुला ब्लाऊजही नको आणि काहीच नको. बघ शांती, आता तुला सांगितलं साडी एक घालायची नाही.
हा हम्म.
आता डायरेक्ट ड्रेसच राहायचं.
रोज
हा रोज. हां आता तो मावली हाऊस केली ना तर आता मी तो हाऊस पूर्ण करणार.
बाई. हम्म. काय हो
हा पाहत राह तू, तुला तुला आता काहीच कमी करणार नाही मी. काय
बाई, काय हाऊस पूर्ण करू राहिले?
तुला काय तू जशी बा मनाजोगती वागली ना तर मग मी तो आज मनाजोगती वागले बा.
हम्म.
पाय तुझ्यासाठी काय आणलं बा. हा पाहिले ना, धर घे घालून.
बाई हो कधी आणली?
कधी आणली?
लय छान आहे हो डिझाईन.
हा. तू या ड्रेस पाय मला कशी घालून पाहिजे. थांब कशी दिसते.
सोन्याची आहे का?
आणि मग 3 तोळ्याची.
हा बाई एवढे पैसे कुठून?
तुला काय करायचं तू घाल. ते तुम्हाला एवढी लाड पुरवतील मग मी तोळायला नको पुरवायला का? आणि मग पायावर कशी दिसते आता? हां हा, एकदम बस.
हो कशी दिसते हो? हं? छान दिसते का?
आणि मग तसं का आपलं कालच लग्न झालंय?
हा दोन पोरं झाले आणि कालच लग्न झालं.
नाही नाही, पण आता ड्रेस तो त्याच्या वाटत ना येडी असं काय कर असं घे थांब.
हो ग बसा नका ना.
अगे ते दिसू दे ना, ये मंगळसूत्र पाहू दे ना असं.
काय?
हा, असं टाक ना. आता बायवर काही चमकती तू, आता खरी दिसायला लागली बाबाची बायको.
हं. हा ना.
हा नाही नुसतं मासाड दिसायचं ना बल जांभळा तो हा मोठा.
आणि एवढे दिवस नव्हते दिसत का? हो.
हा.
तुम्हाला सांगून ठेवते, सारखं मला म्हैस म्हैस म्हणू नका बरं का.
म्हैस म्हैस नाही, पण साड्या घालू नको आता, हा?
हा
तुला एकच सांगतो.
आपण काय मुंबईला राहतो का ड्रेस घालायला?
काय नाही काय नाही, इकडंच बरं आपल्या खेड्यावर आहे ना, मग आपले हाऊस कोण करणार आहे?
हा अहो आपल्याला वावरात काम करायला लागत.
काय नाही, याच्यावरच करायचं, काय टेन्शन नाही.
का हो?
या ड्रेसवर कामं करीत जायची.
ड्रेसवर कुठं काम करता येते का?
मग येता ना.
साडी आपलं खुसली का लगेच बिल घ्यायचं.
नाही रे, खोसायचीच नाही आता.
हा
साडी मी आख्या पेटून देणार तवाला, त्या ठेवणारच नाही.
हो पेटून देऊ नका, 5-5 हजाराची एक साडी मा बाप
नाही नाही, जाऊ दे, असू दे, नाही तर मी नंदीवाल्याला देऊन टाकील. हा हा
नंदीवाल्याला. अहो त्या आपल्या भाऊबंधांनी पाहिलं ना आजूबाजूच्या तर नावं ठेवतील.
हा.
हा म्हणशील पाय आदोपरीन माधवगिरी काय ड्रेस घातले हिने.
अगं शांते, तू भाऊबंदाची बायको आहे का बाब्याची बायको आहे? बाब्याला चालत आहे ना.
अहो मी बायको तुमचीच आहे, पण भाऊबंद नाव ठेवी त्या.
आणि मग
हा
त्यांचे नाव ठेवणार, त्यांच्या घरी राहतील, मला पसंत आहे. हा, माई बायको कशी राहिली तर मला पसंत आहे.
ए म्हणशी काय शानिंग मारी ती, 2 पोरं झाले तरी ड्रेस घातले.
त्यांची रेशिओ मारायची, घाबरायची नाही कोणाला. तो नवरा करणार आहे सगळं, पुरवणारा. आणि मग का ते आणून देणार भाऊ बन तुला?
ते हाय म्हणायला
हा बस संपला विषय.
मानावर हौशी, मला काय करायचं लोकांशी.
तुला आता मी जातो लगेच 10-5 ड्रेस घेऊन टाकी तू लगेच. हा हा एकटी परत परत वर्ष 2 वर्ष तुला घ्यायलाच नको.
10-5 नका नका एवढे. म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे मी रोज ड्रेसच घालावं.
ड्रेसच घालायचा. हा, मला ड्रेस इतके आवडून राहिले ना तो तर काय सांगावं शपथ.
तुमचं तर ना काही हाय नाही हो, नका नका हो ते तिकडे त्या वावरात तुमचा चुलत भाऊ आहे बसेल, काही कळत आहे का?
एक पप्पी दे, थांब दे पप्पी दे एक. तो तिकडे आवडतो मकाच्या आडूशाला, कोण नाही पाहिलं.
पळा नका या बाय काय चाळी करायचे ना, ऐका घरी गेल्यावर करायचे.
येड बंद कर शांती. बऱ्या बऱ्या बाई या असं तो होता. आता इकडे कोणी आहे का राहणार आपल्या?
आता मी तुमचीच आहे, तुमच्याच पैसे राहणार आहे काही, मी का काही लोकांची आहे का?
अगं पण तू ड्रेस या दागिन्यावर अशी बरी दिसू राहिली ना, तुम्हाला असं वाटत आहे लगेच पप्पी घ्या.
हा ना, नाही नाही नका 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 नका, घरी गेल्यावर घ्या.
दे दे एक दे एक दे. या या असं तो.
ग बसा. तुम्हाला खरोखर मला ड्रेसमध्येच पाहिजे ना, मग असं करा, चला मला आहे ना 5-6 चांगले 10 एक ड्रेस घेऊन द्या.
हा हा
आणि म्हणजे मर्दे गरमाटाची मी साडी नाही घालणार मग.
हा, मग मी तुला तेच म्हणतोय शांती.
हां मग कुठं जायचं ड्रेस घ्यायला?
मग आपण नाशिक जाऊ ना, शालीमारला.
शालीमारला.
हा चाल भाऊ, चाल भाऊ, लगेच घेऊन टाकू.
हां चला मग, चला मग.
मला नाही ड्रेसच लय आवडते बारी तू.
हा ना.
चल हा.